अंगारकी संकष्टी चतुर्थी 12 राशींचे 12 मंत्र आणि प्रसाद. राशीप्रमाणे दिलेल्या मंत्राचा जप करून राशीप्रमाणे गणपतीला नैवेद्य अर्पण करावं. मेष या राशीसाठी मंत्र आहे ओम वक्रतुंडाय हुम. प्रसाद आहे खजूर आणि गुळखोबरं आणि लाडू. वृषभ या राशीसाठी मंत्र आहे ओम ह्रीम ग्रीम ह्रीम. प्रसाद खडीसाखर, साखर आणि नारळाचे लाडू. मिथुन या राशीसाठी मंत्र आहे ओम श्रीम गंग सौभाग्य गणपते वरवरदम सर्वजनम मे वशमानाय स्वाहा. प्रसाद आहे मुगाचे लाडू आणि लाल फळ. कर्क या राशीसाठी मंत्र आहे ओम एकदंताय हुम. प्रसाद आहे मोदक, लोणी, खीर. सिंह या राशीसाठी मंत्र आहे ओम लंबोदराय नमः. प्रसाद खजूर. कन्या या राशीसाठी मंत्र आहे ओम गंग गणपते नमः. प्रसाद हिरवे फळ, मुगाच्या डाळीचे लाडू आणि मनुका. तूळ या राशीसाठी मंत्र आहे ओम ह्रीम ग्रीम ह्रीम. प्रसाद खडीसाखर, लाडू आणि केळी. वृश्चिक या राशीसाठी मंत्र आहे ओम वक्रतुंडाय हुम. प्रसाद खजूर आणि गुळखोबरं लाडू. धनु या राशीसाठी मंत्र आहे हुम गंग ग्लो हरिद्रा गणपतेय वरवरद दुष्ट जनहृदय स्तंभय स्तंभय स्वाहा. प्रसाद मोदक व केळी. मकर या राशीसाठी मंत्र आहे ओम लंबोदराय नमः. प्रसाद आहे मोदक, मनुका, तिळाचे लाडू. कुंभ या राशीसाठी मंत्र आहे ओम सर्वेश्वराय नमः. प्रसाद आहे गुळ, खोबरं, लाडू आणि हिरवे फळ. आणि सगळ्यात शेवटी मीन या राशीसाठी मंत्र आहे ओम सिद्धिविनायकाय नमः. प्रसाद आहे बेसनाचे लाडू, केळी आणि बदाम. ओम नमः शिवाय. तर मैत्रिणींनो, या आपापल्या राशीनुसार आपण उद्या अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा प्रसाद निश्चितच आपल्या घरातल्या गणपतीला किंवा एखाद्या आपल्या घराशेजारी गणपती मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे गणपती बाप्पांना. यामुळं तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना निश्चितच पूर्ण होतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.